एकत्र असते आणि एकत्र नसणं हा भाग वेगळा आहे. आता 2024 ला नरेंद्र मोदी साहेबांना कोण अडवू शकत नाही.
साहेब, सुनील केदार यांच्या निलंबनावरून काँग्रेस आता आक्रमक झाली आहे. भाजप दुटप्पी भूमिका घेत आहे, कारण या अगोदर जे आमदार खासदार यांच्या बाबतीत जे घडलं त्यांच्या बाबतीत मात्र भाजपनं काही ॲक्शन घेतलेली नाही. मात्र सुनील केदार यांच्या बाबतीत जिल्हा सत्र न्यायालयाने जो निकाल दिला त्याच्या विरोधात अपील करायच्या अगोदर त्यांचं निलंबन केलं असं.
नाही, आता त्यांनी काय करावं मला माहिती नाही, परंतु 5 वर्षाची शिक्षा झाल्यामुळं त्यांचं 2 वर्षाची शिक्षा झाली, त्याच्यापेक्षा जास्त आमदारकी किंवा खासदारकी जाते एवढं मला माहिती आहे. आता ॲक्च्युली हे अपील केल्यानंतर थांबायचं असतं काय थांबायचं नसतं याची मला माहिती नाही, परंतु आता जे आता आलेलं आहे त्यांनी आता उच्च न्यायालयात जावं. मी खासदारांच्या मागं बसून बुलेट स्वारी केलेली आहे. नाही, आम्ही जिल्हा नियोजन मंडळाच्या वतीनं गेले 3-4 वर्षापासून अजितदादा त्यावेळेला उपमुख्यमंत्री होते आणि वित्त नियोजन मंत्री आणि आर आर पाटील साहेब गृहमंत्री होते, त्यावेळेपासून पोलिसांना चांगली वाहनं देणं, कारण आता गुन्हेगारांच्याकडे BMW मर्सिडीजसारखी वाहनं आहेत आणि आमच्यासारखं तवेरा बिवेरासारखी गाड्या आहेत, त्या बदलून चांगल्या गाड्या देणं, शस्त्रास्त्र चांगली हे करणं, कारण त्यांच्याकडे AK-47पेक्षा जास्त अत्याधुनिक शस्त्र आहेत आणि आमच्याकडे डबल बार अजून बंदूक आहेत. तर आणि निवासस्थानं, विशेषतः पोलीस दलातील कर्मचाऱ्यांची मानसिकता जर व्यवस्थित राहायची असेल तर त्यांची निवासस्थानं चांगली असली पाहिजेत, त्यांच्या मुलाबाळांचं शिक्षण चांगलं झालं पाहिजे, यासाठी निवासस्थानं बांधणं, त्यांना चांगली शस्त्रास्त्र देणं आणि त्यांना वाहनं देणं हे आम्ही आता जिल्हा नियोजन मंडळातून निधी देतो आहे आणि मला वाटतं सगळ्याच राज्यामध्ये हा उपक्रम राबवला जातो. नाही, शिंदे गटाचे 2 अध्यक्ष आहेत, त्यातले एक रवींद्र माने हे हजर होते आणि दुसरे जे खासदार दोन्ही होते, एक खासदारांचा वाढदिवस होता त्यामध्ये बाहेरगावी गेले होते धैर्यशील माने, एक खासदार तानाजीराव सावंत आरोग्यमंत्री आले होते, आबिटकर साहेबांनी ते त्यांच्या कार्यक्रमाला व्यस्त होते. मला निमंत्रण देण्यात आलं होतं, तानाजीराव सावंत स्वतः बोलले होते, आमदार आबिटकरांनी मला निमंत्रण दिलं होतं. माझे नियोजित दुसरे कार्यक्रम असल्यामुळं मी जाऊ शकलो नाही. हो, हे बघा, आमची भूमिका एक असते, ज्याच्यावर राहू ते निष्ठेनं. नाही, आता ते सर्वश्रुत आहे, अदानी आणि पवार साहेब यांचे संबंध हे फार जुने आहेत. म्हणजे मुळात मोदी साहेब गुजरात राज्याचे मुख्यमंत्री होते, पवारसाहेब केंद्रात मंत्री होते, त्यावेळेपासून एक तरुण चांगला उद्योजक म्हणून कायमपणानं पवारसाहेबांनी त्यांना सहकार्य केलेलं होतं. त्या काळात आमच्या तरुण मंत्र्यांना घेऊन त्यावेळा एक मुंद्रा जे हे बांधलेलं होतं बंदर, ते दाखवायला सुद्धा आम्ही सगळे राष्ट्रवादीचे मंत्री त्यावेळेला गेलो होतो. त्यावेळेला मुख्यमंत्री होते आपले मोदी साहेब गुजरातचे आणि अदानींनी बांधलं होतं. म्हणजे त्या दिवसापासून त्यांचे संबंध आहेत. त्यामुळं एक तरुण उद्योजक म्हणून ते आज उदयाला आलेले आहेत आणि आता जगामध्ये जगप्रसिद्ध झालेले आहेत. ठीक आहे, आता त्यांच्याबद्दल काय मत प्रवाह आहेत, काय आहेत ते आता त्याचं उत्तर ते देतील. दोघांचे संबंध चांगले आहेत. आता इंडिया आघाडीबद्दल आम्हाला बोलण्याचा काय प्रश्न नाही. आम्ही आहोत महायुतीमध्ये.
परिणाम तुमच्यावर काय होईल?
नाही, आता एकत्र असते आणि एकत्र नसणं हा भाग वेगळा आहे. आता 2024ला नरेंद्र मोदी साहेबांना कोण अडवू शकत नाही. आता तुम्ही एक्झिट पोल ते बघितले होते त्यावेळा, मध्य प्रदेश, राजस्थान, त्यानंतर छत्तीसगड, काय झालं ते बघितलेलं आहे. त्यामुळं हा तरी आता 6 महिन्यांनी होणाऱ्या निवडणुकीचा अंदाज आहे, त्यावेळी झालेला निवडणुकीचा अंदाज होता आणि तो कसा चुकला हे बघितलेला आहे आपण. खासदार आता एकनाथ शिंदे गटाचे आहेत, त्यांना 2 जागा देण्याबद्दलचा पहिल्यांदा चर्चा झालेली आहे. आता नवीन बदलाबद्दलची मला काही माहिती नाही.
एका जागेसाठी आता चंद्रकांत दादा आग्रही आहेत असं समजतंय.
स्थानिक पातळीवरून काय मागणी नाही ना तुमच्या पक्षाकडनं?
आमच्या राष्ट्रवादीकडनं स्थानिक पातळीवर काही मागणी नाही.
तर राजू शेट्टी यांच्या नावाची देखील चर्चा आहे, त्यांना भाजपमध्ये जागा दिली जाईल अशी चर्चा झाली.
आता चंद्रकांत दादांना विचारा प्रश्न हा.